हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात गांधीनगर 81 आनंदनगर जनरल अरुण कुमार वैद चौक येथे साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना युवासेना शाखा वार्ड क्रमांक 81 यांच्यामार्फत शिवजयंती आयोजित करण्यात आली. प्रतिवर्षीप्रमाणे तिथीनुसार सार्वजनिक शिवजयंती उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. युवा जिल्हा अधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक पाटील यांच्या मोलाचे सहकार्य नेहमी लाभते. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येते. आयोजक युवा जिल्हा अधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक नामदेव पाटील यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी लहान मुलांसाठी वेशभूषा आयोजित करण्यात आली. यावेळी आलेल्या नागरिकांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी प्रसादाचा लाभ घेतला. रिपीट, यावेळी युवासेना रिपीट, यावेळी युवा जिल्हा अधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक नामदेव पाटील, विभाग प्रमुख रमेश कदम, माजी महिला उपोषण संघटक वंदना बेलेकर, महिला विभाग संघटक दीपिका कोळंबे, शाखा प्रमुख केदार दिघे, महिला शाखा संघटक लीना तटकरे, खजिनदार रवींद्र जगदाळे, सल्लागार शशिकांत बावधनकर, भालचंद्र माने, मोहन कलबाटे, सुरेश चव्हाण, रमेश कलाल, उमा प्रभू देसाई, भीमा विलेकर, नवीन पिल्ले, अरुणा हटकर, राहुल लटके, नंदा भिसे, अंजली शिंदे, आदित्य सूर्य, पायल शिंगोटे, दिनेश राजपूत, ज्योती पाकरे, संजय मानके, प्रसाद पाटील, वैभव करदोरे, साईराज कानडे, वरुण चव्हाण, तन्वी सावंत, जयेश पाटील, प्रशांत पाटील, विपुल घोलप, मंदार परब. विशेष सहकार्य गांधीनगर मित्रमंडळ, गांधीनगर मित्र परिवार, गांधीनगर व्यापारी समूह, समस्त शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी आणि हितचिंतक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी या आम्ही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करतो आणि येणारी 25वी शिवजयंती आम्ही यापेक्षाही मोठ्या उत्साहात साजरी करू, असे यावेळी प्रतीक पाटील म्हणाले. आताच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज हे कळले पाहिजे, असे यावेळी प्रतीक पाटील म्हणाले. The bureau report, Discovery TV News.
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय! भवानी हर हर!
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय आणि सर्व नागरिकांना, या तमाम हिंदुस्थानातल्या नागरिकांना अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील गांधीनगर प्रभागाची जी शिवजयंती असते ती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. तुम्ही आज बघत असाल की तीच गर्दी आणि तोच जोश आणि आमची जी आज वाटचाल आहे, आज आमचा हा 20वा वर्ष आहे. येत्या 25व्या वर्षी ठाणे जिल्ह्यातली सर्वात भव्य आणि दिव्य शिवजयंती या गांधीनगर प्रभागात साजरी होणार असं मी तुम्हाला शब्द देतो. आणि तसेच अनेक मान्यवर इथे उपस्थित लावून गेले, तसेच अनेक नागरिकांचा प्रतिसादसुद्धा चांगला आम्हाला मिळाला आणि वर्षानुवर्ष चांगला प्रतिसाद मिळत आहेत. तुम्ही बघत असाल लहान मुलंसुद्धा वेशभूषा स्पर्धेत सहभागी झाले आहेत, त्यांनी भागसुद्धा घेतलेला आहे. अनेक त्यांचे पालकंसुद्धा ह्या शिवजयंती उत्सवात सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर ढोलताशा प्रदर्शनसुद्धा इथे साकारलेलं आहे मावळे प्रतिष्ठानतर्फे. काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आणि नागरिकांना प्रसादाचा लाभसुद्धा तितकाच मिळत आहे. आपण या ठिकाणी 15,000 नागरिकांकरता एक मिल्कशेक वाटपाचा हा सुद्धा एक उपक्रम राबवलेला आहे सालाबादाप्रमाणे. आणि वर्षानुवर्ष हा जो प्रसादाचा जो महाप्रसादाचा जो आयोजन आहे तो वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. याच्यावरूनच आम्हाला कळतं की गांधीनगर प्रभागातली शिवजयंती ही भव्य आणि दिव्य 25 वर्षी नक्कीच साजरी होणार. मीडियाच्या चॅनलमधून मला एकच सर्वांना नागरिकांना सांगायचं आहे, खास म्हणजे आपल्या मराठी माणसांसाठी. आपण म्हणताना म्हणतो की महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मला त्यांना एकच सांगायचं आहे की आपल्या राज्याची मर्यादा भरपूर आहे. आपण जे आज हिंदू म्हणून आहोत ना, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांमुळे. जर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जर जन्माला आले नसते तर मला वाटतं 350-400 वर्षापूर्वीच पाकिस्तान झाला असता आणि आज खऱ्या अर्थाने आपण हिंदू नसतोच. म्हणून बोलताना सर्व एकच बोला की अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याचबरोबर आत्ता जो एक पिक्चर निघाला छत्रपती शंभूराजांवर, मी त्या छावा, मी त्यांचेसुद्धा आभार मानतो की एक साऊथचा हिरो आपल्या संभाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर पिक्चर काढू शकतो. मग आपले मराठी सेलिब्रिटीज, मराठी ॲक्टर का नाही काढू शकत? सालाबादाप्रमाणे वर्षातनं एकदा तरी एक असा पिक्चर यावा जो आपल्या मावळ्यांच्या आधारित, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ज्याने करून ही पुढची पिढी आपली तयार होईल. जर आपल्या पिढीला जर आपण आपली संस्कृती जपली नाही, आपली परंपरा जपली नाही आणि आपण जर आपला इतिहास जपला नाही, पुढची पिढी आपण आपली त्यांना इतिहास आपण शिकू शकणार नाही. आणि मला एकच वाटतं की जो इतिहास वाचत नाही तो इतिहास घडू शकत नाही. एवढंच बोलतो. जय शिवराय, जय शंभूराजे.